Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता सकाळचे 9 वाजलेत आणि आता आम्ही नेमकेच नाश्ता करून आमच्या लक्झरी बसमध्ये बसलो आहोत. आणि आज नाश्त्याला उशीर झाला, कारण की पहिला दिवस असल्यामुळे. त्यापासून आता बरोबर टायमाला होतो नाश्ता. आणि आधी आम्हाला चहा दिला आणि त्यानंतर मग 5-10 मिनिटांनी नाश्ता बनवला. तर आज नाश्त्यामध्ये पोहे आणि गोड शिरा होता. तर आता आम्ही नाश्ता केला आणि आम्ही रात्रीच हैदराबादहून निघालो आणि आता आम्ही आहोत. तर आता आम्ही आंध्राच्या जवळ आलोत आणि इथून आम्ही जाणार आहोत पाताळगंगेला. तर मी तुम्हाला पाताळगंगेचं पूर्ण दृश्य दाखवते. आणि इथून बाहेरचा नजारा पण जे आहे ते खूप सुंदर दिसायला, पहाडी दिसायली आहे खूप. आणि आंध्रामधले जे आहेत ते खूप जास्त इथं बघायला मिळणारे प्राणी म्हणजे ते आहेत माकडं. वानराप्रता जास्त इथं माकडं बघायला मिळतात आणि रस्त्याने खूप जास्त माकडं बसलेले असतात, पण ते माणसाला काहीच करत नाहीत. हे बघा, पहाडीच्या खाली असे दुकानं पण टाकलेली आहेत आणि याच्यावर उंच पण पहाडी आहेत पलीकडे. तर ही आमची स्लीपर गाडी आहे, म्हणजे झोपून जायची गाडी. जर झोपा वाटलं तर झोपाय पण म्हणते आणि इथं बेड पण आहे. तर आमचा नंबर जे आहे ते खालच्या सीटमध्ये नाही आला, वरच्या सीटमध्ये आहे आम्ही. आणि वरून मस्त दृश्य दिसते, असं खिडक्या पण आहेत तिथं बाहेरचं बघायला. आणि चार्जिंगचे पण आहेत, जर मोबाईलची चार्जिंग संपली तर चार्जिंग करायला पण बोर्ड आहे इथं. ती बघा, ही आहे पाताळगंगावरून. आता मी तुम्हाला ही पाताळगंगा जवळून दाखवते. आणि आता आम्ही पाताळगंगेच्या जवळ पोहोचलोत. हे बघा, वरून पण खूप मस्त दिसायली आणि खूप लांब आहे काय की. तर आता आम्ही पाताळगंगेच्या जवळजवळ चाललोत आणि मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे बघण्यासाठी. आणि इथले नजारे जे आहेत ना ते खूप सुंदर आहेत, म्हणजे झाडे आणि पहाडी आहे, पहाडीवर खूप जास्त झाडे आहेत. आणि आमच्या इकडे काय अशी मोठी पहाडी बघायला भेटत नाही. पहाडी आहेत मात्र छोट्या छोट्या आहेत. आता जवळून पण पाताळगंगा दाखवते तुम्हाला. तर सध्या आता आम्ही आंध्रामधील सेलम या गावामध्ये आहोत आणि या गावामध्येच पाताळगंगा आहे. हे बघा, किती उंच जे आहे ते पहाडी आहेत बघा इथून दिसायला. आणि या पहाडीच्या वरी आणि असे खूप मोठे रस्ते पण बनवलेले आहेत. हे बघा, खालूनच एक रस्ता झाला आणि आम्हाला इकडून कट मारून आता या रस्त्याने जायचं. बघा, इथं पोलीस बसलेले आहेत. हे बघा, हे धबधबा किती मोठा आहे आणि याच्यातून वाफा निघायला, खूप जास्त गरम आहे. हे बघा, किती वाफा निघायला. जवळून आता बघल्यानंतर खूपच भारी वाटते. हे बघा, किती पाणी आहे पाताळगंगेला आणि माणसं इथे आंघोळी करायला येतात आता. तर मी येऊ का?
तर आता आम्ही पाताळगंगेमध्ये आंघोळ करून देवाची पूजा पण केली आहे. बघा, हे महादेवाची पिंड आणि इथे पलीकडे महादेव आणि नंदी बैल आहे. हे कोणता देव आहे खालचा? ये आणि वरचा उधर ऊपर का?
हे गंगम्मा. हे ना?
हा, बालाजी. आणि वरचा जे देव आहे ते तिरुपती बालाजी आहे आणि खालचा हा, तर हे पुढचा जे देव आहे ते नागमय देव आहे असं पंडितजींनी सांगितलंय आम्हाला की या देवाचं नाव नागमय आहे.
बालाजी गंगम्मा.
आणि पुढे मग नंदी बैल आणि महादेवाची पिंड आहे. तर काही आता आम्ही जी पाताळगंगा आहे त्याचे दर्शन म्हणजे दर्शन करून आलो आणि तिथले देव पण आहे त्यांचे पण दर्शन करून आलो. तर आता पाताळगंगाच्या मधोमध जे पूल आहे त्या पुलावरून आता आमची गाडी जाणार आहे. तर तिथले अद्भुत असे दृश्य मी तुम्हाला दाखवते पाताळगंगेचे. हे बघा, आता आम्ही पुलावर आहोत. हे पुलाच्या आता मधोमध आम्ही आलो आता. आणि पाताळगंगेचं पाणी किती गरम आहे हे तुम्ही या वाफावरूनच अंदाज लावू शकता. बघा किती वाफा सुटायला आणि लाटा पण यायल्यात एकदाच. आणि पहाडीचं दृश्य आणि हे पाताळगंगेचं दृश्य एकदम भारी वाटायला असं बघण्यामध्ये. तर या पाताळगंगेमध्ये बोट पण आहे ते बघा, गोल बोट. आणि इकडे पण वेगवेगळ्या प्रकारच्या बोटी आहेत, खूप जास्त लहान मोठ्या. बघा किती भयानक असं अद्भुत असं दृश्य पाताळगंगेचं दिसायला. किती वाफ यायले बघा. तर या धरणाचे एकूण 10 दरवाजे उघडण्यात आलेत आणि हे जे दरवाजा आहे ते काय उघडणार नाही. आणि गाईज, मी तुम्हाला म्हणलं होतं की या भागामध्ये माकडं जास्त पाहायला मिळतात. तर बघा इथं माकडं बसलेले आहे ते इथं आणि ते काहीच करत नाहीत. धरणाच्या काठेच्या रोडवर बसलेले आहेत आणि माणसं त्याचे फोटो काढायला येतात.
तर गाईज, आता आम्ही आलो होतो आंध्रा येथील श्रीशैलम या मंदिरामध्ये आणि या शहरामध्ये तर खूप जास्त माकडं आहेतच, तर या मंदिरामध्ये पण खूप माकडं आहेत बघा. आणि हे आहे या मंदिराचं दृश्य आणि या मंदिरामध्ये महादेव पार्वती यांची पण पूजा केली जाते. हे बघा, खूप मोठं मंदिर आहे हे. आणि
विचार मग विचार, दोन गोष्टी बोलते.
तर आता सगळे इथे मस्त जेवायला बसलेत आणि मंदिरामध्ये खूप जागा होती म्हणून सगळे मंदिरात बसलेत बघा. तिकडे पुरुष मंडळ आहेत आणि इकडे महिला मंडळ आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.